माझ्या बहिणींनो, म्हणजे बहिणीच शाबू करतात. तुम्हाला सांगते, शाबू कुणाला बी खाऊ वाटत नाही. काय करायचं, हिरव्या मिरचीतला शाबू करायचा आणि लय रात्रभर भिजू घालायचा नाही, एका तासानेच आधी भिजू घालायचा. बाई, तेवढं मिठाचं दिलं ते खालच्या भरणीत. एका तासाने आधी भिजू घालायचा आणि काय करायचं, हिरवी मिरची घालायची आणि जेवढा शाबू आहे तेवढे शेंगदाणे घालायचे, अर्ध्याला अर्धे, आणि मोठे मोठे ठेवायचे. मी तुम्हाला दाखवते. हे आपलं गावरान म्हशीचं तूप आहे, हे ते शाबूला टाकायचं. आणि ही मिरची टाकायची. ही मिरची लई तिखट आहे, थोडीच टाकणार आहे मी, शिव खाणार आहे त्याच्यामुळं. शेंगदाणे लय मोठे टाकायचे आणि मोठे मोठेच कुटायचे, अर्ध्याला अर्धे मोठे मोठे कुटायचे. हिरवी मिरची टाकायची आणि शाबू लय भिजून द्यायचा नाही, शाबू थोडा कच्चा तासानेच आधी भिजू घालायचा. तसला मऊ झाला ना लय खाऊ वाटत नाही. आपण जर खायला लागलोत ना असा निबर निबर लागला पाहिजे, चांगला लागतो शाबू खायला. ज्याला आवडत नाही ते सुद्धा खाईल. ती आपली मिरची भाजली. ह्याच्यात ना आत्ता ह्यो लय लय नाही भिजला हवा ह्यो. आता एक तासाच्या आधी टाकलेला आहे भिजायला. जे खात नाही का त्या माणसाला सुद्धा खाऊ वाटतो, आणि बरंच ठेवायचा. हा बा, आपला ह्यो कुट्टा बी ह्यो असा मोठा मोठा. ह्याला मस्त परतायचं असं.
असा चांगला हलवायचा आणि कुडू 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 लगेच खायला बसायचं. लिंबू पिळायचं, असला भारी लागतो. मला आवडतच नव्हता शाबू. मी 2 वर्ष नुसत्या पापड्या करून ठेवायचे आणि भाजायचे आणि खायचे. आणि एके दिवशी काय झालं, गडबड गडबड शाबू आणला आणि करायचा होता आणि भिजू घातला नाही लवकर. सकाळीच आणला आणि भिजू घातला आणि असा केला. तेव्हापासून मला लई शाबू आवडायला लागलाय. आता झाला आपला खायला तयार. हा बा असा कढई कढई ह्याच्यावर हाय का तवारच सगळे कामं सोडायचे आणि आपल्या जीवाला आपण गडबडीने खायचा. कुणी नाही खा म्हणणार. काय ते कामं करीत बसलं तर येळ जातो आणि तो शाबू तवार गार होऊन जातो आणि पुन्हा मग काय होतं, आपल्याला आवडत नाही. असं लिंबू पिळायचं आणि असं लगेच खायला चालू करायचं. आपल्या जीवाची आपणच काळजी घ्यायची. गरम गरम काय भारी झालाय, एकच नंबर.